संत बाळूमामा. संत बाळूमामांच्या भक्तांचा असा विश्वास आहे की ज्या शेतातनं बाळूमामांच्या मेंढ्यांचे कळप जातात तिथं चांगलं पीक येतं आणि म्हणूनच शेतकरी आणि गावकरी या मेंढ्यांना आपल्या शेतात मुक्तपणे फिरू देतात. तुम्हाला आश्चर्य वाटेल, या कळपाला कोणताही मालक नसतो. हा कळप स्वतःहून अगदी व्यवस्थित चालतो. वाटेत लागणाऱ्या शेतात, गावांमध्ये मुक्काम करतो, पुन्हा पुढच्या प्रवासाला लागतो. हा कळप संत बाळूमामांच्या भक्ती परंपरेचा वारसा चालवतो. या व्हिडिओमध्ये पाहूयात संत बाळूमामा आणि त्यांच्या मेंढरांच्या कळपाबद्दल. संत बाळूमामा यांचं मूळ नाव बालप्पा. त्यावेळेस बॉम्बे स्टेट आणि सध्या कर्नाटक राज्यात असलेल्या बेळगाव जिल्ह्यातल्या चिक्कोडी तालुक्यात अक्कोळ हे गाव आहे. या गावातील श्री मायप्पा आरभावे आणि त्यांची पत्नी सत्यवा या धनगर जोडप्याच्या पोटी बाळूमामांचा जन्म झाला. त्यांची जन्मतारीख तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव अशी सांगितली जाते. बाळूमामांची आई लहानपणी बाळूमामांचा खूप लाड करायची. या लाडात बाळूमामा फार हट्टी बनले होते. मग वडिलांनी बाळूमामांना कामाचं वळण लागावं म्हणून जैन धर्माच्या चंदुलाल शेठ या त्याच गावातल्या एका सावकाराच्या घरी कामाला ठेवलं होतं. शेटजींच्या शेळ्या मेंढ्या चरायला घेऊन जाण्याचं काम बाळूमामांकडे असायचं. शेळ्या मेंढ्या चरायला नेल्यानंतर बाळूमामा तिथं बाभळीच्या काट्यांची गादी तयार करायचे, त्यावरती झोपत असायचे. बाभळीच्या जाड काटेदार कुंपणालाही ते पाठ टेकून बसत असायचे. घरी आल्यानंतर शेटजींनी दिलेल्या एका कोपऱ्यातील जागेत ते निवांत झोपायचे आणि दिलेल्या एका फुटक्या थाळीत देईल ते अन्न खात असायचे. खाऊन झालं की ती थाळी स्वतः स्वच्छ धुवून ठेवत असायचे. असा त्यांचा दिनक्रम होता. एक दिवस बाळूमामा जेवत असताना त्यांच्या ताटात प्रकाश दिसत होता. हे चंदुलाल शेठ यांच्या आईने पाहिलं. त्यांनी बाळूमामांच्या ताटात वाकून पाहिलं तर त्यांना त्या थाळीत जैन मंदिराचं दर्शन झालं असं म्हणतात. याच घटनेपासनं बाळूमामांच्या पुढं अनेक लीला सुरू झाल्या. बाळूमामा लहानपणी काय बोलायचे, काय करायचे हे सर्वसामान्य माणसांच्या आकलनापलीकडचं असायचं आणि म्हणून लोक त्यांना खुळा वेडा ठरवायचे. लोकांचं तर जाऊ द्या, परंतु त्यांचे वडील सुद्धा बाळूमामांना वेडाच समजत होते. त्यांना राग यायचा की त्यांचा पोरगा हा इतर सामान्य मुलांसारखा वागत नसायचा. ते मध्येच कधी उंच झाडाच्या फांदीवरती जाऊन बसायचे तर कधी बाभळीच्या काटेरी पिंजऱ्यावरती ध्यान करत बसायचे. ज्यांना बाळूमामांच्या कार्याची प्रचिती यायची ते लोक बाळूमामांच्या पायावरती डोकं ठेवायची, नाहीतर इतर जण त्यांना वेड्यातच काढायची. त्यांना मामाच का म्हणतात तर असं सांगितलं जातं की ते त्यांच्या बहीण म्हणजे गंगूबाई खिलारे यांच्याकडे राहत होते. त्यांचे भाचे त्यांना मामा मामा असं म्हणायचे, त्यामुळे ओघाओघाने ते सगळीकडे बाळू मामा याच नावाने परिचित झाले. गारगोटीचे गोळे महाराज हे त्यांचे गुरु होते. ज्ञान हे जीवन आहे आणि अज्ञान हे मरण आहे हे असं लोकांना ते सांगायचे. लोकांच्या अडचणी सोडवायच्या, लोकांचं समुपदेशन करायचं, त्यांना अध्यात्माचा मार्ग दाखवायचा, ही अशी कामं त्यांची रोजचीच झालेली. पण वडिलांना काळजीही वाटायची की आपलं मूल इतर मुलांसारखं वागावं, आयुष्याकडं गांभीर्याने विचाराने पाहावं. पण बाळूमामा स्वतःच्याच मनात येईल तसं वागायचे.
आता कोणत्याही आई-वडिलांना जे वाटतं तोच विचार मायप्पा यांच्या मनात आला. लग्न झाल्यावरती तरी हा पोरगा बदलेल म्हणून त्यांनी आपल्या बहिणीच्या मुलीसोबत बाळूमामांचं लग्न ठरवलं. हे बाळूमामाच्या इच्छेविरुद्ध लग्न होतं, कारण बाळूमामा कुटुंबात संसारात रमणारे कधी नव्हतेच. शेवटी त्यांना लग्न झाल्यावरती सासरी राहायला जावं लागलं. सासरवाडीच्या पंधरा मेंढ्यांची काळजी घेणं हे काम त्यांच्याकडे आलं. त्यांनी आपल्या स्वतःच्याही काही मेंढ्या पाळल्या. आपल्या मेंढ्यांच्या कळपाची काळजी घेत असताना ते काही काही चमत्कारही करतच असायचे. बाळूमामा तळागाळातल्या गरीब गरजू लोकांच्या समस्या नेहमी सोडवत असायचे. पुढे लोक बाळूमामांची संत म्हणून पूजा करू लागले. ते महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या काही भागामध्ये मेंढ्यांचा कळप चारण्यासाठी घेऊन जात असायचे. त्यामुळे त्यांना कन्नड आणि मराठी या दोन्ही भाषा उत्तम प्रकारे येत होत्या. खेड्यातील लोकांबरोबर ते खेडवळ भाषेत बोलायचे. मेंढ्या चारत असताना त्यांच्याकडे अनेक प्रकारच्या अडचणी आणि दुःख घेऊन लोक येत असायचे, ज्याचं निराकरण बाळूमामा करायचे. बाळूमामाचं सांसारिक आयुष्य संपुष्टात आल्यावरती बाळूमामा पंचक्रोशीतील गावांपासून ते दूर अंतरांवर असलेल्या तीर्थक्षेत्रांच्या भेटीला जाऊ लागले. अखंड नामस्मरण आणि रामकृष्ण हरीचा जप करत त्यांनी सर्वसामान्य लोकांमध्ये हाच मंत्र रुजवला. पुढे बाळूमामांनी वयाच्या चौऱ्याहत्तरव्या वर्षी म्हणजेच चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी आदमापूर इथं समाधी घेतली. परंतु समाधीनंतरही बाळूमामा आपल्या भक्तांना अनेक अनुभव आणि प्रत्यय देत असल्याच्या दंतकथा प्रचलित आहेत. म्हणूनच इथं कायमच त्यांच्या भक्तांची गर्दी होत असते. महाराष्ट्र सहितच कर्नाटक आणि आंध्र प्रदेश राज्यांमध्येही त्यांचे भक्त आहेत आणि आजही ते भक्त आदमापूरला येत असतात. महत्वाचं म्हणजे बाळूमामांच्या मेंढ्या सुद्धा पवित्र मानल्या जातात. बाळूमामा यांच्या मेंढ्यांचा कळप हा त्यांच्या भक्ती परंपरेचा अविभाज्य भाग आहे. समाधी घेण्यापूर्वी बाळूमामांनी आपल्या सर्व शेळ्या, मेंढ्या, घोडे, इतर काही प्राणी आणि संपत्ती कोणाही नातेवाईकाला, मित्राला किंवा भक्ताला वारस म्हणून दिली नाही. जमल्यास सांभाळ करा, समाजाला अन्न, पाणी आणि भक्तीचा लाभ करून द्या, न जमल्यास सर्व डोंगरात सोडून द्या आणि आपला संसार सुखात करा, अशी आज्ञा मामांनी त्यांच्या भक्तांना दिली. आजही या वाढत गेलेल्या मेंढ्यांचा कळप आहे. चाऱ्यासाठी बाळूमामांची मेंढरं, त्यांची कळपं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी कायम तळ ठोकत असतात. त्या जागेला बाळूमामांचा तळ असं म्हणतात. या मेंढ्यांचा कळप आणि पालखी आजही कोल्हापूर, सोलापूर, नाशिक, जालना यांसारख्या काही भागांमध्ये फिरत असते. या कळपासोबत त्यांची पालखी गावोगावी फिरते. या मेंढ्यांना आणि पालखीला आपल्या घराजवळ आसरा दिल्यास घरातील आर्थिक परिस्थिती सुधरून दुष्ट शक्तींचा नाश होतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. बाळूमामांच्या भक्तांचा असाही विश्वास असायचा की ज्या शेतात बाळूमामांच्या मेंढ्यांची कळपं बसतात, चरतात, तिथं चांगलं पीक येतं, दुप्पट उत्पन्न येतं. यामुळे शेतकरी आणि गावकरी या मेंढ्यांना आपल्या शेतात मुक्तपणे फिरू देत असतात. या कळपाला कोणताही मालक नसतो, परंतु त्यांचे चालक असतात, म्हणजे सांभाळणारे असतात. हे चालक कळपाला गावोगावी नेत असतात आणि त्यांची काळजी घेतात. हा कळप स्वतःहून व्यवस्थित चालतो, जणू बाळूमामाचा आशीर्वाद त्यांच्यासोबत आहे. जोपर्यंत या मेंढ्या मुक्कामी आहेत तोपर्यंत सर्व अन्न पाणी गावकरीच पुरवत असतात.
या पालखी आणि मेंढ्यांचं दर्शन घेण्यासाठी गावकरी आणि भक्त त्या ठिकाणी मोठ्या संख्येने जमतात. पालखीच्या स्वागतासाठी गावागावांमध्ये वाजत गाजत मिरवणूक काढली जाते आणि भंडारा, भजन, कीर्तन यांसारखे कार्यक्रम आयोजित केले जातात. सात आठ दिवसानंतर या मेंढ्या आणि हा कळप आपला मुक्काम हलवतात. त्यांच्या चमत्कारी कथा आणि परंपरा आजही धनगर समाजासह इतर भक्तांमध्ये जिवंत आहेत. त्याच परंपरेचा प्रभाव इतका आहे की यावरती आधारित बाळूमामाच्या नावानं चांग भलं ही मालिका येऊन गेली आहे. या मालिकेने बाळूमामांचं चरित्र आणि मेंढ्यांचं महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवलं होतं. ही सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली? अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्ती युट्यूब चॅनल पाहत राहा.